गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेमध्ये वेगवेगळ्या दोन अपघातांमध्ये 3 ठार तर एक गंभीर जखमी झालेत. रात्री 10च्या सुमारास डेक्कन चौक येथील रोडवर ट्रॅक्टर ट्रॉलीची पिन निघून समोरून येणाऱ्या टू व्हीलरवरील विकास आनंदा गणपते, आनंदा सोपान गणपते या बाप लेकाचा मृत्यू झाला. तर कोरोची येथे सकाळी ट्रॉलीच्या धडकेत एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाला. या दोन्ही घटनांची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली, तर एका घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये अपघाताच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. गेल्या महिन्याभरापासून 14 ते 15 जणांनी आपला जीव गमावलाय. काल रात्री 10च्या सुमारास विकास गणपते व त्याचे वडील आनंदा गणपते हे दोघे जण इचलकरंजीहून कोरोचीच्या दिशेने नातेवाईक वारले होते, त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी जात होते. तर पंचगंगा फॅक्टरीकडून इचलकरंजीच्या दिशेने ट्रॅक्टर ट्रॉली बेभानपणे चालवत येणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीची पिन निघून ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्याच्या पलीकडील बाजूस येणाऱ्या बापलेकाच्या गाडीला समोरून जोराची धडक दिली. यामध्ये विकास व त्याचे वडील आनंदा हे गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी त्यांना उपचारासाठी दाखल केलं. यातील विकास गणपते यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर आनंदा गणपते यांना उपचारासाठी कोल्हापूर येथे नेले असता त्यांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. विकास व आनंदा हे तांबेमाळ परिसरातील डी मार्ट जवळ राहत होते. याची माहिती त्यांच्या नातेवाईक मित्रमंडळींना समजताच इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली होती. तसेच त्यांची आई व पत्नी यांनी रुग्णालयाबाहेर आक्रोश फोडला. एकाच घरातील बापलेकांचा मृत्यू झाल्यामुळे तांबेमाळ व शहर परिसरामध्ये शोककळा पसरली. ट्रॅक्टर ट्रॉली चालक मोठ्या आवाजात गाणी लावून रात्रीच्या सुमारास बेछूट वाहन चालवत असतात, तसेच दिवसाही बिनदिक्कतपणे ट्रॅक्टर ट्रॉली चालवत असतात. त्यामुळे अपघात होऊन अनेक नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू होतोय. तसेच कोरोची परिसरामध्ये सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत स्प्लेंडरवरील एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, तर एक जण गंभीर जखमी असल्यामुळे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताची शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली, तर डेक्कन चौक परिसरातील असणाऱ्या या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी येऊन दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. अपघात झाल्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती व पोलिसांनी दोन्ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. एकाच दिवशी त्याच रस्त्यावर अपघात झाल्यामुळे या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू तर एकावर उपचार सुरू आहेत. ट्रॅक्टर ट्रॉली चालकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली.
ट्रॅक्टर ट्रॉली चालक गाडी चालवत असतात, स्पीकर मोठ्या प्रमाणात लावत असतात. त्यांना स्पीकर मोठ्या प्रमाणात लावण्याची परवानगी दिली असते का? बेछूटपणे गाडी चालवल्यामुळे टू व्हीलरवरील व फोर व्हीलरमध्ये येणाऱ्या वाहनांना जोराची धडक होते व यामध्ये लहान वाहन चालकाचा दुर्दैवी मृत्यू होतो. गेल्या महिन्याभरात 13 ते 14 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तांबेमाळ परिसरामध्ये विकास गणपते हा गाडीचे ॲक्सेसरी विकण्याचे काम करत होता. त्याचा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात आहे. मित्रपरिवाराला विकासच्या अपघाती व वडिलांच्या मृत्यूची बातमी समजताच त्यांना मोठा धक्का बसला. एकाच कुटुंबातील बापलेकाचा मृत्यू झाल्यामुळे शहरामध्ये हळहळ व्यक्त होते. या दोन्ही घटनेचा तपास शिवाजीनगर व शहापूर पोलीस करत आहेत. अशा बेछूट ट्रॅक्टर ऊस चालकांवर कारवाई करून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी सध्या सर्वसामान्य वाहनधारकातून होत आहे.